सागर दादा, कुस्ती लावून द्या. हो, पंचाचा निर्णय, पंचाचा निर्णय अखेरचा.
चला कुस्ती करा.
भावने जातीचे असावे इथे, विड्या गबाळ्याचे काम नव्हे. कुस्ती करा. हनुमंतराव गायकवाड सर त्या ठिकाणी पंचायत. भारत, चला कुस्ती करा. अंकित गुलिया पहलवान जी, कुश्ती करिए. कुश्ती आर या पार होना चाहिए. पीछे हटकर नहीं लड़ना, आगे बढ़कर कुश्ती करना चाहिए. पहलवान जी, आप बहुत देर से आ रहे हैं. भारत मदने का, महाराष्ट्र की कुश्ती का, मिट्टी का नाम बहुत बड़ा है. चलिए, कुश्ती करिए.
माऊली जमदाडे आलेला आहे, शैलेश आलेला आहे. पाहुणे आखाड्यामध्ये येतात. किशोर भाऊ विष्णू धायरकर, सौभाग्यवती लताताई विष्णू धायरकर नगरसेवक यांच्याकडून 1,15,000 रुपये इनामावरती ही कुस्ती लागणार आहे. शबास भारत, शबास अंकित गुलिया, शबास. बऱ्याच वेळा इंग्लिश लिहिणाऱ्याला मराठी लिहिता येत नाही, मराठी बोलणाऱ्याला हिंदी जुळत नाही. तारेवरची कसरत असते. शबास शबास भार्गव. ऋषी पाटील बारामती काटेवाडी यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी 500 रुपये. हप्ते भारत मधण्याचे हप्ते. अंकित गुलिया ते धुडकावतोय. एक खट्ट लढत, डोळ्याचं पारणं भेटते. माऊली शैलेश चला पंच म्हणून रोहिदासा पामले, ऋषी भैया गावडे काटेवाडी बारामती यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी 500 रुपयाचं बक्षीस. पक्क करा, पक्क केल्याशिवाय सोडायचं नाही. बोला.
नगरसेविका लताताई विष्णू धारकर आणि किशोर विष्णुपंत धारकर यांच्या सौजन्याने 1,15,000 रुपये इनामाची कुस्ती, 1,15,000 रुपये इनामाची.
1,15,000 रुपये इनामाची कुस्ती लागते.
आपले सर.
आणि पंच म्हणून आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच रोहिदास अप्पा अमले.
हो बस. हो, या कुस्तीचं एक वैशिष्ट्य आहे. हीच कुस्ती बालेवाडीला महाराष्ट्र केसरीला माती विभागात फायनल आली होती आणि त्या कुस्तीला पंचही रोहिदास आमलेच होते. आणि आज मुंडव्यामध्ये पुन्हा 4 वर्षानंतर ती कुस्ती लागते. पुन्हा पंच तेच आहेत, पुन्हा पैलवान तेच आहेत. हो, आणि पुन्हा काहीही घडू शकतं, काहीही घडू शकतं.
कुस्ती खेळ आहे, कुस्तीत काही कुणी सांगू शकत नाही. दोन्ही पैलवानला समज दिली जाते, समज देतायत रोहिदास आमलेसा, माऊली जमनाडे, दोन्ही पायाला काळ निकाप लावलेला, खांद्याला पट्टी बांधलेला आणि शैलेश शेळके.
बस.
खानखानीत दंड वाजला. दंड मारून समोरच्याचं मानसिक खच्चीकरण केलं जातं. माझ्या भाऊत किती ताकद आहे हे दंड मारून समोरच्याला दाखवलं जातं. आज 4 वर्षानंतर ही कुस्ती लागलेली आहे.
चला शैलो,
अक्षय नांगरे उपस्थित, त्यांचं स्वागत. कुस्ती करा पैलवान.
सॉरी पण म्हणला एका मिनिटात.
हा कुस्ती खेळ आहे, खिलाडूने सगळं स्वीकारावं लागतं. हारजीत होत असते, विजय पराभव होत असतोय. विजय आणि होरावून जायचं नसतंय, पराभव आणि खचून जायचं नसतंय, तो पैलवान असतोय.
हे बसल्या खुर्चीवर,
कॅमेरावाला फोटोग्राफर जपून बस.
खुर्ची बसल्याची जबाबदारी कमिटीची नाही, खुर्ची बसल्या त्यांची जबाबदारी कमिटीची नाही, त्यातला एखादा मोडाय पण पाहिजे.
हा
आणि
शबास, भारत आक्रमक झालेला आहे. चला पैलवान बाला रपे आखाड्यात या. हदीराने चले पैलवानजी. पृथ्वीराज पाटील, हर्षद सदगीर, महेंद्र गायकवाड, धर्मेंद्र कोल्हे. मंथन झालं, घुसळण झालं आणि आर्क वरती आला. याच साठी केला होता टास, याच साठी आला बालारपी
ओ गिस्सा.
आणि भारत मधने भारत.